नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालपासून आपण CTETच्या एक सिरीजला सुरुवात केली होती, सिरीज सुरू केली होती. काल आपण बालविकासाची ओळख ह्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला होता. आज आपण दुसरा पार्ट व्हिडिओचा बनवत आहोत, पण आपण काल जे काही शिकलो त्याची थोडक्यात आपण रिव्हिजन करूया. बघा, आपण शिकलो की बालविकास जो आहे म्हणजे बालविकास ही जी काही शाखा आहे ही मानव विकास याचाच एक भाग आहे. मानव विकास शाखेचाच एक भाग म्हणजे बालविकास. आणि बालविकासामध्ये आपण बालकाची वाढ आणि बालकाचा विकास कसा होतो याचा अभ्यास करत असतो. बालकाची वाढ आणि विकास गर्भावस्थेपासनं तर किशोरावस्थेपर्यंत कसा होतो याचा अभ्यास आपण करतो. बघा, जन्मापासनं वय वर्ष 19 पर्यंत मानवामध्ये बदल कसे होतात याचा अभ्यास बालविकासामध्ये केला जातो. काल आपण बघा बालविकासावरती परिणाम करणारे तीन मुख्य घटक बघितले होते. त्याच्यामध्ये पहिला घटक आपण अनुवंश बघितला होता. अनुवंश म्हणजे अशा गोष्टी ज्या पालकांकडनं त्या बालकाला मिळतात त्याला आपण म्हणतो अनुवंश. दुसरं, बालकाच्या सभोवतालचा जो परिसर आहे त्याचा सुद्धा परिणाम बालविकासावरती होत असतो. आणि तिसरं म्हणजे प्रसूतीपूर्व काळात बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये होतं तेव्हा त्या बाळाचं आयुष्य कसं होतं किंवा ती जी माता होती त्या मातेची परिस्थिती कशी होती, स्थिती कशी होती, तर या तीन घटकांचा परिणाम हा बालविकासावरती होत असतो, हे काल आपण बघितलं. त्याच्यानंतर बघा, आपण काल हे सुद्धा बघितलं की बालविकासामध्ये कुठल्या घटकांचा समावेश होतो. तर 6 घटक आपण काल बघितले ज्यांचा समावेश हा बालविकासामध्ये होत असतो. पहिले घटक आपण बघितले शारीरिक घटक, त्याच्यानंतर दुसरं कारक कौशल्य, तिसरं पंचेंद्रिय, चौथं बोधात्मक घटक, पाचवं वाचा व भाषा, म्हणजे बालकाला जर वाचन करता येत असेल, संवाद साधता येत असेल तर तो घटक सुद्धा एक इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतो बालविकासामध्ये. आणि सहावा घटक आपण बघितला भावना व सामाजिक आंतरक्रिया. जर त्या बालकाला आपल्या भावना व्यक्त करता येत असतील, आपल्या भावनांचं व्यवस्थापन करता येत असेल तर त्याचा चांगला विकास हा होत असतो, बालकाचा चांगला विकास होत असतो. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं बालविकासाचा अर्थ. तर बालविकासाचा अर्थ म्हणजे सातत्यपूर्ण त्या बालकामध्ये जी वाढ होते, विकास होते गर्भधारणेपासून मृत्यूपर्यंत, पण आपल्या केसमध्ये किशोरावस्थेपर्यंत, तर त्याचा जो काही आपण अभ्यास करतो त्यालाच आपण बालविकास असं म्हणतो. लॉरा बर्क यांचं काय मत होतं ते सुद्धा आपण काल बघितलं होतं. हे IMP होतं, हे मी तुम्हाला सांगितलं होतं की बालविकासामध्ये गर्भधारणेपासून किशोरावस्थेपर्यंत जी वाढ होते त्याचा अभ्यास केला जातो. त्याच्यानंतर बालविकासाची उद्दिष्ट आपण बघितली. पहिली जी 8 वर्ष असतात ती महत्वाची असतात, कारण की 8 वर्षामध्येच काय होतं, त्या बालकाच्या व्यक्तिमत्वाचा पाया रचला जातो. आलं लक्षात, त्याचं व्यक्तिमत्व ठरतं, हे काल आपण बघितलं. पहिलं जे उद्दिष्ट होतं बालविकासाचं ते होतं की बालकाचा सर्वांगीण विकास अभ्यासणे.
दुसरं आपण बघितलं होतं जन्म ते किशोरावस्था, ह्या ज्या काही विकासाच्या अवस्था आहे त्या विकासाच्या अवस्थांमध्ये प्रसूतीपूर्व अवस्था, अर्भक अवस्था, पूर्व बाल्यावस्था या प्रत्येक अवस्थेची काही वैशिष्ट्ये आहेत. ओके, त्याच्यानंतर तिसरं बघा, हे मी तुम्हाला सांगितलं होतं, IMP आहे की बालकाचा जो काही विकास होतो त्यावरती कुठले घटक परिणाम करतात. तीन महत्त्वाचे घटक आपण तर बघितलेच होते, पण इतर सुद्धा हायलाइटेड केलेले जे घटक आहेत ते सुद्धा महत्त्वाचे आहेत, जसं की उद्दीपन, कुटुंब, अध्ययन, परिपक्वता, पोषक आहार, विश्रांती आणि व्यायाम हे घटक सुद्धा काय करत असतात, बालकाच्या विकासावरती परिणाम करत असतात. त्याच्यानंतर आपण चौथं उद्दिष्ट बघितलं होतं बालविकासाचं, की बालविकासामध्ये प्रौढ व्यक्तींची भूमिका काय असते, कशा प्रकारे पालक, समाज, शिक्षक यांना बालकांच्या गरजा, मग त्या शारीरिक असतील, मानसिक असतील, बौद्धिक असतील, सामाजिक असतील, गरजा पूर्ण कराव्या लागतात. आता वरती जे काही आपण शिकलो तेच या ठिकाणी काय केलेलं आहे, एक नोटच्या स्वरूपामध्ये दिलेलं आहे. जसं इथे तुम्ही बघू शकतात, वाढ व विकासावर परिणाम करणारे घटक कुठले कुठले आहेत, त्याच्यामध्ये मग अनुवंश आहे, वातावरण आहे. त्याच्यानंतर पालकांसाठी काय उपयुक्त आहे बालविकास या विषयाची, तर बालकांचा सुयोग्य विकास कसा होतो हे त्यांना समजतं, त्यांना स्वतःच्या जबाबदाऱ्या समजतात, त्या जबाबदाऱ्या कशा पार पाडायच्या हे समजतं, आणि बालकांना कशा प्रकारे उद्दीपन देऊन त्यांच्या विकासाला चालना दिली पाहिजे हे सुद्धा त्या ठिकाणी प्रौढांना, पालकांना समजत असतं. त्याच्यानंतर बालकाच्या विकासाची अंगे किंवा त्यालाच आपण क्षेत्रे किंवा पैलू हे म्हणू, हे सुद्धा आपण बघितलं होतं. आत्ताच आपण हे 6 घटक बघितले. त्याच्यानंतर बघा, आपण विविध विकासाच्या अवस्थांचा अभ्यास आता करूया. बघा, जे काही विकासाची विविध अंगे आहेत त्यालाच विकासाचे पैलू असं सुद्धा म्हटलं जातं. ते आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे की बालकाचा जो काही विकास होत असतो तो विकास होत असताना कुठले कुठले घटक त्यामध्ये असतात, जसं शारीरिक घटक, कारक, बोधात्मक, भाषा, मानसिक, सामाजिक, नैतिक आणि भावनिक. त्याच्यानंतर बघा, वाढ व विकासावर परिणाम करणाऱ्या घटकांचा अभ्यास. आता वाढ व विकास याच्यावरती अनुवंशिकता आणि वातावरण हे जे दोन मुख्य घटक आहे त्यांचा सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव हा पडत असतो. आणि हे जे दोन घटक आहे या घटकांच्या प्रभावामुळेच काय होत असतं, प्रत्येक बालक स्वतःची अशी स्वतंत्र गुणवैशिष्ट्य दाखवत असतो. बालकाचं जे काही वेगळंपण आहे ते घडण्यामध्ये हे जे दोन घटक आहेत, अनुवंश आणि वातावरण, यांचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काय असतो तर सहभाग असतो. आता आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण इथपासनं बघूया, वाढ व विकासाचा अर्थ आणि त्याची व्याख्या. बघा, अनेकदा काय होतं, वाढ आणि विकास या दोन्ही सारख्याच गोष्टी आहे, एकच गोष्ट आहे असं मानलं जातं, पण विद्यार्थी मित्रांनो तसं नाहीये. वाढ ही एक वेगळी संज्ञा त्या ठिकाणी आहे आणि विकास ही सुद्धा एक वेगळी संज्ञा आहे, दोघांमध्ये फरक आहे. बघा, बरेचदा वाढ व विकास या दोन्ही संज्ञा एकाच अर्थी वापरल्या जातात, परंतु दोन्ही संज्ञांचे अर्थ विशिष्ट आहेत आणि दोन्ही संज्ञांचे वैशिष्ट्य सुद्धा स्वतंत्र आहेत.
दोघांचे वैशिष्ट्य वेगवेगळे आहेत. वाढ आणि विकास या दोन्ही संज्ञा आपण आता एकाकृतीद्वारे समजावून घेऊ. तुम्ही आता आठवा की तुमच्या वेगवेगळ्या वयाच्या क्रमिक टप्प्यांवर तुम्ही कसे होतात आणि त्याचाही अर्थ आपण समजावून घेऊ. बघा, व्याख्या महत्वाच्या आहेत, परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जातात. आता वाढीची व्याख्या काय बघा. वाढ म्हणजे शरीरातील संख्यात्मक बदल. असे बदल की जे आपण संख्येमध्ये मोजू शकतो त्याला म्हणायचं संख्यात्मक बदल. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे संख्यात्मक बदल होत असतात त्यालाच आपण वाढ म्हणत असतो. जसे आपण उंची संख्येमध्ये मोजू शकतो, आपलं वजन आपण मोजू शकतो. बघा, मोजता येणारी संख्या किंवा प्रमाण या स्वरूपातील बदल दाखवताना त्याला वाढ म्हणतात. जसं आपल्या आकारमानातील बदल, प्रमाण, आपली जी प्रमाणबद्धता आहे त्याच्यामध्ये बदल, आपल्या दातांची संख्या, हे सगळे वाढ या कन्सेप्टच्या मध्ये येतात. तर वाढ म्हणजे काय, तर शरीरातील संख्यात्मक बदल. ही झाली वाढ याची व्याख्या. आता विकास म्हणजे काय, विकासाची व्याख्या काय होते, तर बघा, परिपक्वता म्हणजे मॅच्युरिटी व अध्ययन. ओके, मॅच्युरिटी आणि तो बालक करत असलेला अध्ययन, शिकत असलेल्या नवीन गोष्टी, यामुळे घडून येणाऱ्या बदलांची प्रगतिशील मालिका. बघा, मॅच्युरिटी आणि अध्ययन यांच्यामुळे जे काही बदल घडून येतात ते बदल आणि त्या बदलांची मालिका म्हणजे विकास. याचाच अर्थ असा होतो की विकासामध्ये नुसती मोजमापाची संख्या किंवा प्रमाण नसून विकास ही एक शरीर रचनेतील निरनिराळ्या संरचना व त्यांची कार्य यांच्यातील गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. विकासामध्ये आपण नुसतं मोजमाप करत नाही किंवा प्रमाणाचा विचार करत नाही, तर शरीर रचनेतील ज्या वेगवेगळ्या संरचना आहेत त्यांची कार्य, शरीर रचना आणि त्याच्यातील वेगवेगळे अवयव वगैरे यांच्यातील जी काही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे त्याला आपण विकास असं म्हणतो. बघा, विकास या संज्ञेमध्ये बदलांची खूप मोठी कक्षा समाविष्ट आहे. आता विकासामध्ये जे बदल होतात हे बदल संख्यात्मक व गुणात्मक असे दोन्ही स्वरूपाचे असतात. जेव्हा बालक बोलायला शिकतं, जेव्हा त्याच्या वर्तनामध्ये बदल होतात, जेव्हा त्याची आवड बदलते, जेव्हा त्याच्या आकलनामध्ये आपल्याला बदल दिसतो, तर या सगळ्या गोष्टींचा जो काही समावेश आहे, या बदलांचा समावेश हा विकासामध्ये होत असतो. जेव्हा बालक बोलायला शिकतं, त्याला बोलायला येतं, तर आपण काय म्हणतो की याचा विकास झाला, याला आता बोलता येऊ लागलं. पुढे एक महत्वाचं आपल्याला बघायचं, बघा हा जो चार्ट आहे हा खूप महत्वाचा आहे वाढ आणि विकासाच्या संदर्भात, त्या दोघांमध्ये काय फरक आहे हे समजून घेण्यासाठी. बघा, वाढ शरीराच्या विशिष्ट भागातील बदलाला वाढ म्हणतात. आता हा शब्द या ठिकाणी महत्वाचा आहे. बघा, विशिष्ट भाग, शरीरातील विशिष्ट भाग आणि त्या विशिष्ट भागामध्ये जो बदल होत असतो त्याला आपण वाढ असं म्हणतो. जेव्हा आपण विकासाच्या बाबतीत बोलतो तर जेव्हा संपूर्णपणे एखाद्या अवयवाचा अवयवाचा विकास होतो त्याला आपण विकास असं म्हणत असतो. म्हणजे विकासाविषयी जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण काय करतो, एखादा अवयव आणि त्या अवयवाचा संपूर्णपणे कसा विकास झाला याचा आपण अभ्यास करतो. दुसरं बघा, वाढमध्ये शरीराच्या आकारमानात बदल होतो आणि हा बदल पेशींच्या वाढत्या संख्येमुळे किंवा पेशींच्या आतील घटकांमधील वाढीमुळे दिसतो. विकासामध्ये बघा, शरीर संरचना आणि कार्य यांतील परिपक्वतेमुळे, यांतील मॅच्युरिटीमुळे बदल होतात. शरीर, आता तुमचा हात आहे, हात लहान बाळ, आधी हात त्याचे कमजोर असतात, जसं त्याची वाढ होते त्याचे हात मजबूत होत जातात, परिपक्व होत जातात आणि त्याची कार्य करण्याच्या क्षमतेमध्ये बदल होत असतो, म्हणजे त्याचा विकास होतो. त्याच्यानंतर पुढे बघा, वाढ म्हणजे संख्यात्मक बदल हे वरती आपण बघितलं, जसं उंची, वजन यातील वाढ. आणि दुसरं बघा, विकास जे आहे, विकासामध्ये आपण संख्यात्मक आणि गुणात्मक या दोन्ही बदलांचा त्या ठिकाणी अभ्यास करतो. बघा, विशिष्ट कौशल्य व धोरणे वापरून स्मरणशक्ती व शब्दसंग्रह वाढवणे याचा समावेश हा विकासामध्ये होतो. बघा, वाढ प्रत्येक वेळी प्रगतिशील असेलच असे नाही, पण जो विकास असतो तो क्रमाने होत असतो आणि विकास म्हणजे सुसंगत बदलांची मालिका. वाढ आयुष्यभर होत राहणारी सतत प्रक्रिया नाही. बघा, वाढ तुमची उंची वगैरे जे आहे वयाच्या 19 वर्षापर्यंत ती उंची वाढत असते, म्हणजे जी वाढ आहे ते आयुष्यभर होत नाही, आपल्या एक पर्टिक्युलर टाइम पिरियड नंतर वाढ थांबते. पण जो विकास आहे हा विकास गर्भधारणेपासनं मृत्यूपर्यंत सतत होत असतो. बघा, जे वाढीमध्ये होणारे बदल आहे ते मोजता येतात, जसं आपण उंची मोजू शकतो, वजन मोजू शकतो, पण विकासामध्ये जे संख्यात्मक आणि गुणात्मक बदल होतात ते आपण मोजू शकत नाही. बघा ना, त्या मुलाची अध्ययन क्षमता वाढली, स्मरणशक्ती वाढली, त्याचा शब्दसंग्रह वाढला, हे त्याच्यामध्ये जे काही गुणात्मक बदल होत आहेत ते आपण मोजू शकत नाही, पण आपण त्यांचं निरीक्षण करू शकतो, बरोबर. पण जे काही हे संख्यात्मक आणि गुणात्मक बदल असतात ते जरी आपण मोजू शकलो नाही तरी पण त्यांचे निरीक्षण आपण त्या बालकाच्या वर्तनातून आणि त्याच्या कामगिरीमधनं करू शकतो. बघा, वाढ झाली तरी विकास होईलच असं नाही. बघा, एखादा मुलगा त्याची वाढ व्यवस्थित झाली आहे शरीराची, पण त्याचा बौद्धिक विकास झालाय का, मानसिक विकास झालाय का, सामाजिक विकास झालाय का, हे आपण सांगू नाही शकत त्याची उंची वाढली म्हणून. म्हणून बघा, वाढ झाली तरी विकास होईलच असे नाही. उदाहरण बघा, वजन वाढले म्हणून एखाद्या बालकाच्या कार्यशीलतेमध्ये फरक होईलच असे नाही, की आधी वजन कमी होतं तो कमी काम करायचं, आता वजन वाढलं त्याची काम करण्याची कार्यक्षमता वाढली असं नाही. बघा, वाढीशिवाय विकास होऊ शकतो. म्हणजे काही मुलं असे असतात की ज्यांची उंची किंवा वजन वाढलेलं नसतं, उंची वाढलेली नसते, उंची कमी असते, वजन पण कमी असतं, परंतु तरीही त्या बालकांच्या वर्तनात अथवा बोधात्मक कौशल्यात बदल झालेला दिसतो. जरी त्याची उंची कमी असली पण तो त्याची बुद्धी तल्लक असते, त्याचा मानसिक विकास, बौद्धिक विकास झालेला असतो, बरोबर ना. तर हा असतो विकास, की उंची किंवा वजन यामध्ये जरी वाढ झालेली नसली तरी सुद्धा त्या बालकाच्या वर्तनामध्ये, त्याच्या बोधात्मक कौशल्यामध्ये आपल्याला बदल दिसतो. अशा पद्धतीने बघा या दोन व्हिडिओमध्ये आपण वाढ आणि विकास यावरती आपण लक्ष केंद्रित केलं, त्यांच्यामधील फरक समजून घेतला, त्यांच्या आपण व्याख्या त्या ठिकाणी समजून घेतल्या आणि त्याच्यातील काही आपण महत्त्वाचे पॉईंट बघितले. परीक्षेच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा टॉपिक असणार आहे. आता पुढचा जो तिसरा व्हिडिओ असेल तो ह्याचंच कंटिन्युएशन असणार आहे, वाढ आणि विकास याविषयीच आपण बोलणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण PYQ सुद्धा घेणार आहोत. CTET मध्ये वाढ आणि विकासावरती कसे प्रश्न आले होते ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.